काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोकून देर तुझ तू सार तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धाव.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट संकटांना देऊ मात, भिडवूया झेंडा गगनाशी.
देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू.
माणसाला माणूस की दे रे देवा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि योगायोग पण आहे की आज गणपतीची संकष्टी पण आहे आणि त्या निमित्ताने आम्ही आज संत निरंकारी भवन ते छत्रपती शिवाजी महाराज आपले मैदान इथपर्यंत, शिवकालीनच्या मैदानापर्यंत आम्ही येथील सर्व रहिवाशांच्या सगळे फुटपाथ रस्त्याच्या कामाचा शुभारंभ केलेला आहे. आमच्या येथील जनताची मागणी होती की आमच्या येथील फुटपाथीवर आहे काही रस्ते गटारी ती थोडीशी रिपेरिंग करायला पाहिजे. ते रिपेरिंग करण्यापेक्षा मी संपूर्ण आम्ही शशिकला सुतार मॅडम काम काढलं, इथे चांगले रस्ते कॉन्क्रीटचे व्हावे, इथं पावसाळ्याचं पाणी थांबता कामा नये आणि चालायला एकदम सुरळीत वाटलं पाहिजे. आता हे रस्ते छोटे दिसतात, कॉन्क्रीट झाले की रस्ते थोडेसे मोठे वाटतील. अशा प्रकारची सुरुवात आहे आणि मला वाटते दोन अडीच ते तीन महिन्यामध्ये हे काम होईल आणि एक सुंदर हा परिसर आपल्याला पाहायला मिळेल असं मला वाटतं.
सर, याचबरोबर शिवजयंतीच्या माध्यमातून आज युवा पिढीसुद्धा आहे आकर्षित होते आणि इतिहाससुद्धा जाणून घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, परंतु ते फक्त पुस्तकाच्या पानांमध्ये तो लिहिला गेलेला आहे. पण एका असं ऐतिहासिक चित्रपट तयार होतात की ज्या जेणेकरून त्या चित्रपटामध्ये बरीचशी माहिती मिळते. आज या निमित्ताने तुम्ही युवकांसाठी काय असा एक उपक्रम राबवलेला आहे का?
बरं झालं तुम्ही विषय काढला. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने मी हरवर्षी काहीतरी अनेक अनेक कार्यक्रम उपक्रम राबवत असतो, वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतो. ह्यावर्षी मी थोडासा वेगळा उपक्रम करण्याचा निर्णय घेतला. यावेळेस पाहिला असेल जवळ दोन अडीच महिने झाले आपल्याकडं संपूर्ण देशामध्ये छावा पिक्चरच्या एक लोकांमध्ये एक चांगला प्रतिसाद निर्माण झालेला आहे. मी आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तरुण तरुणींसाठी, युवक आणि युवकांसाठी छावा पिक्चर पूर्ण बालाजी थिएटर कोपरखैरण्याचे थिएटर बुक केलेलं आहे. संध्याकाळच्या वेळेला सातचा पिक्चर आहे, मोठ्या संख्येनं तरुण तरुणी त्या पिक्चरला जातील. संभाजी महाराजांची आपल्यासाठी नक्की संभाजी महाराज आपल्यासाठी काय होते? राजा होते एवढंच आपल्याला माहिती आहे. राजा होते, त्यांनी आपल्याला छल किती केला, त्यांनी छल त्यांना किती करावं सहन करून घ्यावा लागला, त्यांनी केला नाही, त्यांनी किती सहन केला आपल्यासाठी, किती त्यांनी भोगले आपल्यासाठी, तेव्हा कुठे आपल्याला चांगले दिवस आलेत आणि आज आपण ते ते साजरे करतोय. परंतु ते इतिहास नुसतं वाचून जमणार नाही, इतिहास पाहायला पण लागेल आणि पाहायची संधी आज आहे आपल्याला. आणि ते छावा पिक्चरच्या माध्यमातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराज काय होते, संभाजी महाराज काय होते आपल्याला समजून घ्यावं लागेल. याकरता मी तरुणांसाठी हा प्रयोग केलेला आहे आणि आज छावा पिक्चरचा आज मी बुकिंग केलं आहे. आणि छावा पिक्चरचा आज बुकिंग केलेला आहे. छावा पिक्चरच्या माध्यमातून हा आज तरुण तरुणांना मिळेल. महिलांचासुद्धा माझं नियोजन आहे, महिलांकरता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये छावा पिक्चर आम्ही पाठवण्याचं आमचं नियोजन आहे. त्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही या कार्यक्रमाचं उद्घाटन ठेवलं, छावा पिक्चरचं उद्घाटन ठेवलं आणि आज मोठ्या संख्येनं इथं लोकही जमले आणि मोठ्या संख्येने आज संध्याकाळी छावा पिक्चर बघायलासुद्धा मुलं जातील. त्याबद्दल माझ्या मनात फार मोठा एक वेगळा आनंद निर्माण झाला आहे. म्हणून आज आजच्या आनंदाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज जयंती परमेश्वराला प्रार्थना करतो, सर्वांनाच एक दिवस असाच आनंदाचा सुखाचा जावो आणि जयंती आनंदाने सर्वांनी साजरी करावं, अशा प्रकारची मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, अंदाजे किती अ, हे कामाचा खर्च आहे आणि ते कधी होणार आहे काम, कामाची कालावधी किती आहे?
हा जवळजवळ सत्तर ऐंशी लाखाचा हा खर्च आहे, म्हणजे सत्तर ऐंशी लाख रुपये हा एकूण कामाचा खर्च आहे. आणि हा खर्च कॉन्क्रीट वगैरे आहे, रस्त्याचे कॉन्क्रीट होतील. रस्ता छोटा आहे, तो रस्ता आता त्याच्यापर्यंत मोठ्या प्रमाणात दिसेल, दिसायला सुंदर दिसेल. लोकांचे पाणी पावसाला थांबतं, ते पाणी थांबणार नाही आणि लोकांना जे तक्रारी आहेत त्या तक्रारी दूर होतील. अशा प्रकारचे काम आहे आणि लोकांना समाधान मिळेल.
सर, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आज या आत्तापर्यंत तुम्ही नगरसेवक आहात, म्हणजे या संपूर्ण शहराचा इतिहास आपल्याला माहिती आहे. छोटी छोटी घरं आहेत, प्रत्येकाचं स्वप्न आहे की माझं एक सुंदर असं एक घर असावं आणि त्यासाठी सुद्धा अ, तुमचं काय संकल्पना आहे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची?
तर प्रत्येकाला वाटतो आपण आता आता हा माझा वॉर्ड आहे, हा झोपडपट्टी भाग आहे, स्लम एरिया आहे. आता अधिकृत आहे आणि अनधिकृत आहे हा जर तरचा प्रश्न आहे, मी अधिकृत अनधिकृत म्हणू शकत नाही, परंतु अधिकृत व्हायला पाहिजे. त्यांचे घराच्या टॅक्स पावती त्यांना समाधान नाही मिळत. त्यांचं घर आहे पण स्वतःला बांधायला त्यांना त्यांना महापालिका परवानगी देत नाही, सिडकोही परवानगी देत नाही. ते पंचवीस पंचवीस तीस वर्षे लोक राहतात, दोघे राहत होते, दोघांचे आठ झाले, मग आठ जण एका घरामध्ये कसे राहतील? मग आता आजूबाजूला वाढू शकत नाही, पण आकाशात वरती तर आपण दोन माले बांधू शकतो, तेही सिडको महापालिका परवानगी देत नाही. मग त्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून मी आता अधिकार आमदार आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या माध्यमातून, आपले मंत्री महोदय आहेत, त्या माध्यमातून मी शासनाला विनंती केलेली आहे की आमच्या ऐरोली नाक्यावर आम्हाला एस आर ए किंवा क्लस्टर या योजनेचा आम्हाला शुभारंभ करून द्यावा आणि मला पूर्ण खात्री आहे की लवकर ती क्लस्टर योजना येईल आणि आमच्या लोकांचे स्वप्न पूर्ण होईल.